एक दिवस अकबर बिरबलाला म्हणाला की बिरबला, आपल्या राज्यामध्ये सर्वात दुःखी कोण आहे रे? तर बिरबलाने काय काम केलं, तो सरळ गेला राज्यामध्ये आणि ज्याचा टेटचा निकाल लागलेला होता अशा कमी मार्क पडलेल्या एका विद्यार्थ्याला आणलं आणि अकबरासमोर उभं केलं. आणि अकबराला बिरबल म्हणाला की आपल्या राज्यामधला सगळ्यात दुःखी हा आहे आणि ह्याच्यासारखे हजारो विद्यार्थी ज्यांचा स्कोअर कमी आलेला आहे ना, तो सगळ्यात दुःखी आहे. आणि आपला अभियोग्यता धारक पाहून अकबराच्या डोळ्यात अक्षरशः डोळ्यातून पाणीच आलं. ते म्हणले, हो राव, याच्या एवढं दुःखी आणि याच्या एवढं टेन्शनमध्ये जगातलं सध्या कोणीच नसेल. सध्या टेटचा रिझल्ट लागलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याची परिस्थिती अशीच झालेली आहे. ज्याला एकशे पन्नास मार्क पडले का नाही तो सुद्धा टेन्शनमध्ये आहे आणि तो असं म्हणून राहिला की दहा मार्क आणखी पाहिजे होते, दहा हजार असतं तर माझं सिलेक्शन झालंच असतं. किती टेन्शन घेतं, मरशील ना हार्ट अटॅकनं लागा. ज्यांना एकशे दहा मार्क आहेत ते टेन्शनमध्ये, ज्यांना नव्वद मार्क आहे ते टेन्शनमध्ये. मला एका ताईचा फोन आला, ते म्हणले दा सर म्हणले झोपच येईना झाली. मी म्हणले काम करा, मेडिकलमध्ये जा आणि त्यांना टेन्शनच्या गोळ्या मागा, आणि ती टेन्शनची गोळी तुम्ही घ्या आणि ती गोळी दोन तीन दिवस घेतल्याच्या नंतर जर तुमचे टेट परीक्षेमधले मार्क वाढत असतील तर तुम्ही अधिकचं टेन्शन घ्या, अधिकच्या टेन्शनच्या गोळ्या घ्या, पण फोन करून आम्हाला टेन्शन देऊ नका. जगामधल्या सगळ्यात जास्त टेन्शनचं दुकान आता सध्या एकाच ठिकाणी भरलं आहे, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये, आणि ज्यांचा टेटचा निकाल लागला ते त्यांना असं वाटतं की आमचे कमी मार्क असल्यामुळं आमचं सिलेक्शन होईल का नाही, होईल का नाही, होईल का नाही. अरे होते बाबा, कसं होते ते असं होते. बघा तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असू द्या, ओ बी सीमध्ये असू द्या, एस सी एस टी किंवा व्ही जे एन टी सीमध्ये असाल, डीमध्ये असाल, ई डब्ल्यू एसमध्ये असाल, एस ए बी सीमध्ये असाल. अनेक विद्यार्थी असे आहेत की जे फिजिकल एज्युकेशनचे आहेत, अनेक विद्यार्थी आहेत असे आहेत की जे आपल्या ए टी डीवाले आहेत. ठीक आहे, कला क्रीडा अनुभव कार्यानुभव शिक्षक ही सुद्धा प्रचंड टेन्शनमध्ये आहेत की माझा स्कोअर कमी आला आहे. तुम्ही कशाला काळजी घेऊन राहिले, तुमचं सिलेक्शन शंभर टक्के होईल जरी तुम्हाला मार्क कमी असले तरीसुद्धा. बघा या ठिकाणी मी आकडेवारी लिहिलेली आहे, टेट दोन हजार पंचवीसचा कट ऑफ कशा पद्धतीने लागेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिले वर्ग म्हणजे ज्यांचा पेपर वन पास आहे त्यांच्यासाठी पे वर्ग एक ते पाचसाठी सगळ्या विषयांसाठी त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. आता पलीकडे जर आपण बघितलं तर मी कॅटेगरी लिहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये जनरल आहे, ओ बी सी आहे, S C S T V J आहे, त्याच्यानंतर एन टी सी आणि डी, त्याच्यानंतर इकडे आहे एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस. ह्या प्रत्येक कॅटेगरीमध्ये पुन्हा हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असतं, एन ए म्हणजे साधारणतः पुरुषांसाठी, म्हणजे हे सर्वांसाठीच लागू होते. हे जे सहा कॅटेगरीमधले जे आहेत सगळेजण हे एन एमध्ये सुद्धा ॲप्लिकेबल असतात. त्याच्यामध्ये पुन्हा हॉरिझॉन्टल जर आपण रिझर्वेशनचा विचार केला तर महिलांसाठी वेगळं असतं, सर्व्हिसमनसाठी वेगळं असतं, स्पोर्ट्समन, अंशकालीन प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त. ह्या सगळ्या कॅटेगरायझेशनचा फायदा तुम्हाला असा होतो विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही आपापल्या विषयानुसार, म्हणजे तुमचं बी ए असताना जर समजा सामाजिक शास्त्रांचा तुम्ही अभ्यास केलेला असेल त्याच्यामध्ये मग राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, सायकोलॉजी असेल किंवा त्याच्यामध्ये हिंदी, मराठी किंवा इंग्रजी, बरोबर आहे, म्हणजे लँग्वेज, सामाजिक शास्त्र ह्या दोघांचासुद्धा पेपर टूमध्ये समावेश होतो. तर त्यामुळं अकॉर्डिंग टू your category तुमचा कट ऑफ हा कमी जास्त लागू शकतो. आता ह्या व्हिडिओ टाकण्याच्या पूर्वी मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत ज्यामध्ये मी असं स्पष्ट तुम्हाला पुराव्यासह दाखवून दिलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना साठ पर्यंतसुद्धा मार्क आहेत, अगदी साठपर्यंत किंवा सत्तर असतील, ऐंशी, आता साठच म्हटल्याच्यानंतर हे बाकी सर्वजण आलेत, ह्या सगळ्यांचंसुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. बघा, पहिली ते पाचवीसाठी डी एडवाल्यांचे सगळे सब्जेक्ट त्यांना शिकवावे लागतात compulsory. According to the caste तुम्हाला वेगवेगळं त्या ठिकाणी प्राधान्य मिळू शकतं. ह्यांचा कट ऑफ अक्षरशः आम्ही तुम्हाला जनरल कॅटेगरीसाठी एकशे अकरापर्यंत आलेला सुद्धा पुराव्यानिशी दाखवलेला आहे. एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी तर तो तब्बल सत्तरपर्यंत तर सुद्धा खाली उतरलेला आहे. आणि जर आपण एन सी एन टी सीमध्ये अंशकालीन असेल, प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्तांचा जर विचार केला तर तो तब्बल सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी एवढ्या खाली आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला जरीही वाटत असेल, मी यापूर्वीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये ते सातत्यानं वारंवार सांगितलेलं आहे तुम्हाला की ज्या विद्यार्थ्यांना एकशे साठ, एकशे सत्तर मार्क्स आहेत अशाही विद्यार्थ्यांना मागे राहावं लागतं. का बरं? तर त्यांचं शिक्षण हे ह्यापैकी नसतं. आता आपणा सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषदेचे ज्या सर्वात जास्त जागा येतात त्या कोणत्या येतात? एक ते पाच वर्गासाठी येतात किंवा ते सहावी ते आठवीसाठी येतात. आता सहावी ते आठवीमध्ये पुन्हा दोन प्रकारचं कॅटेगरायझेशन असतं. म्हणजे एक असतं सामाजिक शास्त्रांसाठी, जे मी इथं नमूद नाही केलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला हिंदी, इंग्रजी, त्याच्यानंतर भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र हे विषय तुम्हाला शिकवावे लागतात. आणि दुसरं कशासाठी तर गणित आणि विज्ञानासाठी. तर ह्यांचंसुद्धा बायफर्गेशन वेगवेगळं असतं. ह्याच्यामध्ये जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला एकशे साठ मार्क असतील आणि एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये, नगर परिषदेच्या शाळेमध्ये किंवा एखाद्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी एकशे साठ मार्कवाल्याची जी कॅटेगरी आहे, समजा तो ए ओ बी सी कॅटेगरीमध्ये असेल, परंतु ओ बी सी कॅटेगरीची जागाच नसली आणि रोस्टरनुसार ती जागा समजा जनरलच्या विद्यार्थ्याला सुटलेली असेल, तर जनरलच्या विद्यार्थ्याला मॅथ सायन्समध्ये जरीही कमी मार्क असतील आणि त्या विद्यार्थ्याने त्या ठिकाणी प्राधान्यक्रम दिलेला असेल, तर जसं मी उदाहरण दिलं तर एकशे अकरावरती सुद्धा त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. जर याच ठिकाणी व्ही जे कॅटेगरीमधला फक्त अठ्ठ्याहत्तर मार्कवाला एखादा विद्यार्थी असेल आणि त्यांनी जर या ठिकाणी अप्लाय केलेला असेल बी एस सी बी एड झाल्याच्या नंतर, पेपर सेकंड पास असल्याच्या नंतर, तर ह्या अठ्ठ्याहत्तरवाल्या भाऊचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. जर समजा ह्याच जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये म्हणजे किंवा त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या ब्लॉकमध्ये जर व्ही जेच्या चार जागा असत्या तर आणि पहिला विद्यार्थी हायेस्ट अठ्ठ्याहत्तरवाला आहे, तर मग त्याच ठिकाणी प्रिफरन्स दिलेला त्याच्या खालचा विद्यार्थी जरी तो साठवरती का असेना, पासष्टवरती का असेना, त्याचंही सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं.
म्हणजे जरीही या ठिकाणी हायेस्ट मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या साठ जरी का असेना तरीसुद्धा त्याची सिलेक्शन होण्याची चान्स त्या ठिकाणी कमी आहे, कारण की बिंदू नामावली ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये रोस्टर असं म्हणतो तो त्या रोस्टरमध्ये बसत नाही आणि मग त्याची मात्र अडचण होऊन जाते. ह्या सगळ्या गोष्टींचा वा विचार हा कट ऑफ लागण्यासाठी होत असतो. ठीक आहे, म्हणजे कट ऑफचा जर आपण विचार केला तर एकदम सुरुवातीचं जे नोटिफिकेशन आहे टेटच्या संदर्भामध्ये ते तुम्ही नोटिफिकेशन अतिशय सविस्तरपणाने शांत डोक्याने वाचा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की नाही खरंच तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे की नाही आहे. मी अनेक असे विद्यार्थी बघतोय की त्यांना प्रचंड टेन्शन येतं आहे. मला तर प्रत्येक दुसऱ्या मिनिटाला फोन येतोय. म्हणजे मी ज्यावेळेला नंबर दिला, आता तुमच्यापैकी समजा अनेकांना जर अडचण असली तर तुम्ही मला ह्या नंबरवरती फोन करू शकता आणि जर मी समजा फोन उचलला नाही तर तुम्ही मला मॅसेज करा. ठीक आहे, व्हॉट्सअपला नव्याण्णव साठ एक्केचाळीस एकोणवीस आणि त्र्याऐंशी. ठीक आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही मी जर समजा कॉल नाही रिसीव्ह केला तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज टाका. काय काय माहिती टाकायची बघा व्हॉट्सअपला. एक म्हणजे तुमची कॅटेगरी, ठीक आहे, तुमचं एज्युकेशन, तिसरं म्हणजे तुम्ही पेपर वन किंवा पेपर टू क्वालिफाय आहात का, ठीक आहे, मग तो सी टी ई टीचा असेल किंवा मग टी ई टी असेल. एज्युकेशन झाल्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर तुमचा टेटचा स्कोअर. मला तुमचं नाव गाव ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, फक्त ह्या चार गोष्टी जरी तुम्ही मला त्या ठिकाणी टाकल्या. आता अनेक विद्यार्थी काय करतायत, कॅटेगरी एज्युकेशन टाकतात, बाकी सगळं काही टाकत नाहीत. ह्या चारही गोष्टी मला किमान तुमच्या माहिती असणं आवश्यक आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो की तुमचं सिलेक्शन होईल किंवा नाही. मग तुम्ही म्हणसाल सर मला पन्नास मार्क आहेत आणि तुम्ही जर म्हटलं की माझं सिलेक्शन होईल आणि जागा चालल्या नाही तर तर हा मोठा प्रॉब्लेम असू शकतो. मी जे सध्या तुम्हाला रिप्लाय देत आहे ते मी सध्या शिक्षण विभागाने किंवा आयुक्त कार्यालयामधून जी आम्हाला माहिती मिळालेली आहे तर त्यानुसार साधारणतः नऊ हजार सहा म्हणजे नऊ हजार सहाशे प्लस जागा भरण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. मला असं वाटतं की किमान दहा हजार तरी जागा भरायला पाहिजे. का बरं? कारण की माझ्यासोबत जे विद्यार्थी आत्ता लागलेले होते त्यापैकी अनेक विद्यार्थ्यांनी जॉईन केलेलं नाही आहे. ठीक आहे, त्यांनी जॉईनिंगच पत्करलेली नाही आहे, जॉईनिंग झालेलं नाही आहे. अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी आता झेडपी शाळा सोडून त्यांचं सेकंड फेजमध्ये संस्थेवरती सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्या ठिकाणी ते लागलेले होते त्याच्यापेक्षा वरच्या क्लासेसवरती त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळं झेडपीच्या ह्या जागासुद्धा रिक्त आहेत बघा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय तर रिटायर होणाऱ्या शिक्षकांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. तर त्यामुळं रिटर्न होणाऱ्यांची संख्या जर आपण बघितली, जॉईनिंग न घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या बघितली आणि झेडपी सोडून संस्थेवर जाणाऱ्या विद्यार्थ्यांची जर आपण संख्या हे तिघांचीसुद्धा एकंदरीत कन्सिडर केली तर मला हमखास असं वाटतं की हा जो कट ऑफ आहे तो कुणाच्या कॅ म्हणजे केसमध्ये हा सेवन्टीपर्यंत येऊ शकतो, कुणावरती ऐंशीपर्यंत येऊ शकतो. फक्त काय आहे ना, आपल्या ह्या स्कोअरसोबत आपल्या कॅटेगरीसोबत आपल्याला सर्वात महत्त्वाची साथ जर कशाची आवश्यक असेल तर ती आपल्या नशिबाची.
नशीब ज्यांचं बलवत्तर असेल अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मला असं वाटतं की संधी मिळायला हवी. अनेक वेळा असं होतं की आपण प्रयत्न करतो, प्रामाणिक प्रयत्न करतो, परंतु यश मिळत नाही. कधी कधी उशिराने यश मिळतं. आणि असं म्हणतात की जितना बडा संघर्ष होगा उतनी ही बडी जीत होगी. आम्हाला जे जे शक्य होईल ते ते आम्ही तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करतो, निश्चित करू. हा व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला सबस्क्राईब शेअर करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. आणि हो, आम्ही जी माहिती देतो ती मात्र खरी ऑथेंटिक निश्चितच असण्याचं या ठिकाणी आम्ही तुम्हाला प्रमाण देतो. दहा पंधरा टक्के माहिती इकडे तिकडे असू शकते, परंतु मॅक्झिमम माहिती ही माझ्या स्वतःच्या अनुभवावरून आलेली आहे. अनेक जण मला म्हणतात की सर तुम्ही ही परीक्षा दिली होती का, तर मी म्हणत असतो नाही, मी दोन हजार वीसपासून सर्व्हिसमध्ये आहे. मागची दोन हजार बावीसची जी टेट झाली होती त्यामध्ये मी तब्बल चार ठिकाणी सिलेक्ट झालेलो आहे तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने. आणि म्हणून विदाऊट डोनेशनसुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. त्या संदर्भामधली माहिती मी नंतर वेळोवेळी देईल, परंतु सध्या तुम्ही मला व्हॉट्सअपला एवढी जर माहिती टाकली तर मी तुम्हाला व्यवस्थित रिप्लाय करू शकतो. बाकी काळजी घ्या. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.